घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जानकी एकटीच एकटीच त्या नांगराला जोंपलेली असते. सर्जा आणि खंड्या ऐश्वर्या घेऊन गेलेली असते आणि सगळे गावकरी हळहळत असतात. गावकरी आता इकडे जानकीला सांगत असतात, जानकीताई तो नांगर सोडा, आमच्यासाठी इतकं करू नका, एवढासा तुमचा जीव आणि हा नांगर तुम्ही शेतामध्ये चालवताय तरी जानकी जवळजवळ काही शेताचा भाग हा स्वतःच्या एकटीच्या खांद्यावरती नांगर घेऊन पूर्ण नांगरते. आणि आता इकडे गावातील लोक जी जानकीच्या विरोधात असतात ती सुद्धा या सगळ्यामध्ये जानकीबद्दल हळहळ व्यक्त करायला लागतात. जानकी वहिनी सोडा, जानकी वहिनी सोडा, नका स्वतःला त्रास करून घेऊ, असं म्हणत जानकीला ते आता कळकळीची विनंती करत असतात. पण जानकी हट्टाला पेटते, आज माझ्यासाठी नाही तर माझ्या शेतकरी बांधवांना बाजार मालाचा पूर्णच्या पूर्ण पैसा मिळावा यासाठी मी हे सगळं करत आहे. हे चॅलेंज मी जिंकले तर सयाजीराव नक्कीच नक्कीच बाजारभाव मांडण्यासाठी जागा देतील. गावकरी आता जे सयाजीरावांच्या बाजूने असतात ते सुद्धा घाम पुसायला लागतात. म्हणजे ही बाई हिचा काही संबंध नाही पण गावकऱ्यांच्या हितासाठी ही सगळं करते आणि हे सयाजीराव स्वतःच्या स्वार्थासाठी हिच्या जीवावरती उठलेत. थोडा वेळ अजून शेत नांगरलं तर ही बाई जीवानिशी जाईल असं म्हणत सगळे गावकरी हळहळत असतात. कारण जानकीची अवस्थाच अशी झालेली असते, ती पूर्ण कोलमडते आणि एकाच साईडला नांगर ओढून ओढून तिच्या पाठीला पूर्ण जखमा होतात. जानकी तरीसुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत नांगर ओढण्यासाठी आता पुढे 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 येत असते. पण अचानक अचानक जानकीच्या पायाला दगड लागतो आणि जानकीचा पाय खड्ड्यात जातो आणि जानकी एका साईडला कलंडते. जानकी एका साईडला कलंडल्यावरती तिकडे आता दुसऱ्या साईडचा पूर्णपणे तोल जाणार आणि सयाजीराव ही चॅलेंज जिंकणार अशी सिच्युएशन येणार. पण तेवढ्यात तेवढ्यात तिकडे दमदार एंट्री करत ऋषिकेश आलेला असतो. ऋषिकेशने या सगळ्यामध्ये जानकीच्या इकडे धाव घेत त्याने आता जानकीच्या हातामध्ये जे काही आता तो नांगर असतो तो नांगर एका साईडने धरून ठेवतो. ऋषिकेश एका साईडने नांगर धरतो, एका साईडने जानकी नांगर धरते आणि आता नांगर पूर्णपणे शेतीला चालवला जातो. शेवटी जानकीच्या मदतीला ऋषिकेश धावून आलेला असतो. इकडे आता सौमित्राला समजतं की या सगळ्यामध्ये गुलाब फोन करून सौमित्राला सांगतो की ऐश्वर्या वहिनींनी सर्जा आणि खंड्या या दोघांनाही घरी घेऊन आलेत. ऐश्वर्या वहिनींनी पेपर घेऊन गेल्या होत्या. ऐश्वर्या वहिनी पेपर घेऊन गेल्या होत्या आणि पेपर घेऊन गेल्यावरती आता मात्र ऐश्वर्या वहिनींनी या सगळ्यामध्ये आता तिकडे सर्जा आणि खंड्या हे सारंग भाऊजींच्या नावावरती आहेत असं सांगितलेलं आहे. सारंग भाऊजींच्या नावावरती सर्जा खंड्या आहेत हे सांगितल्यामुळे आता या सगळ्यामध्ये मात्र सर्जा आणि खंड्या हे दोघं जण नसल्यामुळे आता इकडे बैल लावले गेले नव्हते, म्हणून बैल लावले गेले नसल्यामुळे फक्त आणि फक्त जानकी वहिनींना या सगळ्यामध्ये बैलाला झोंपण्यात आलेलं आहे, बैलाच्या ठिकाणी नांगराला झोंपण्यात आलंय आणि नुकतेच ऋषिकेश दादा गेलेत. यावरती अवंतिका म्हणते, हे काय चाललंय? माणुसकीच्या नावाला काळीमा फासणारी ही ऐश्वर्या आत्तापर्यंत घराबाहेर काढून तिचं मन नाही भरलं तर तिने बैल सुद्धा काढून आणले. अगं सर्जा आणि खंड्या तुझ्या मालकीचे होते का? ते रणदिव्यांच्या मालकीचे आहेत ना, मग त्याचं काय करायचं तू नको ठरवूस. यावरती आता इकडे चिडलेली अवंतिका ऐश्वर्याला जाब विचारते, ऐश्वर्या तू का वागलीस असं? तू सर्जा आणि खंड्याला का घेऊन आलीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुमचं तोंड तर तुम्ही बंदच ठेवा. तुम्ही दोघं जण उपरे मुंबईला जाता, कधीतरी येता, इकडे येऊन तमाशे करता, तुमच्या कोणाला मी जुमानत नाहीये. आई तुम्ही ऐका, तुम्हाला माहिती आहे का जानकीने अख्ख्या गावासमोर चॅलेंज दिलेलं आहे. जानकीने चॅलेंज दिलंय की तिने ना माझ्या डॅडाला चॅलेंज दिलंय. डॅडाला चॅलेंज देत तिने काय सांगितलंय माहिती आहे? तिने सांगितलंय की जर का मी नांगराने माझी शेती नांगरली आणि मी नांगराने ही शेती नांगरून जर पेरणी केली तर आणि तर शेतकऱ्यांचा सगळा माल हा 100% त्यांचा बाजारभाव शेतकऱ्यांना मिळेल. ना मध्ये कमिशन असेल ना मध्ये दलाल असेल. शेतकरी त्यांचा माल डायरेक्ट घेऊन जातील आणि मध्यस्थी आणि दलाल यांना स्किप करून 500 रुपये जर का बाजारभावाला मिळत असतील तर 500 रुपये शेतकऱ्यांना मिळतील. हा सगळा जानकी वहिनीचा खटाटोप चाललाय आणि त्याच्यामध्ये आपल्या कंपनीचं पण नुकसान आहे. तुम्हाला कळतंय का? सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी ही मुळातच शेतकऱ्यांच्या बाजारभावावरती चालते. सुमित्रा म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, कधीही सुमित्रा एंटरप्राइजेस या कंपनीने शेतकऱ्यांच्या बाजारभावामधलं कमिशन घेतलेलं नाहीये. जर शेतकऱ्यांच्या बाजारभावामधलं एक जरी रुपया कमी, त्यामुळे बाजारभावाचं कमिशन दलाली ही रणदिव्यांनी कधीच केली नाही. दलाली करण्याचं काम तुझ्या डॅडाचं सयाजीराव विखे पाटील यांचं आहे आणि म्हणून त्यांना बाजार समितीचा अध्यक्ष बनायचं होतं आणि म्हणून ऋषिकेशला मात देऊन त्यांना ही कंपनी ताब्यात घ्यायची होती. ऐश्वर्या, तू मला या सगळ्यामध्ये अजिबात सांगू नको कोण बरोबर आणि कोण चुकते, कोण किती पाण्यात आहे मला माहिती आहे आणि तू सर्जा आणि खंड्या आणून चुकी केलीस. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला माहिती आहे तुमच्या या लाडक्या लेकाने काय केलंय सौमित्रने? सौमित्र भाऊजींनी आपल्या नावाची सगळी जमीन दिलेली आहे त्या जानकीला नांगरणी करण्यासाठी. सौमित्र म्हणतो, हो ती जमीन जर का माझी असेल तर मी नांगरणी करण्यासाठी देऊच शकतो ना, नानांनी ती जमीन मला दिलेली आहे, मी त्याचं काय करायचं मी ठरवीन. यावरती ऐश्वर्या म्हणते, मग त्याचप्रमाणे नानांनी सर्जा आणि खंड्या मला दिलेत आणि त्या सर्जा खंड्याचं काय करायचं मी ठरवेन. सुमित्रा म्हणते, खबरदार ऐश्वर्या, सर्जा आणि खंड्या तुला दिलेत असं कोणी सांगितलं? ऐश्वर्या म्हणते, अहो त्या ह्याच्यात लिहिलंय ना की या घरातील म्हणजे जो दागदागिने आहे, या घरातील जी काही कॅश आहे किंवा या घरातील स्थावर मालमत्ता आहे त्याच्यावरती माझा हक्क आहे असं मेन्शन केलेलं आहे. यावरती सुमित्रा म्हणते, स्थावर मालमत्ता आणि या घरातली प्रॉपर्टी दागिने याच्यामध्ये सर्जा खंड्या कुठून आले ग?
सर्जा खंड्या ही सगळी जमिनीचे हे आहेत, त्यामुळे जमीन जर का सौमित्राला दिले तर सर्जा आणि खंड्या आणि बाकी सगळी आपली जनावरं ही सौमित्राच्या अंडर येतात, त्यामुळे तू याच्यात पडू नको. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला सुद्धा मॅनिप्युलेट करण्यामध्ये ती जानकी इथे न येता यशस्वी ठरली. तुम्हाला कळतंय का? आज जर का जानकी वर्सेस इकडे माझे डॅडा असा हे झालं तर जानकी जिंकली तर आपली सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनीसुद्धा डुबकळीला येईल आणि सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी डुबकळीला आली की इकडे मोठा मान मिळवत ऋषिकेश दादा गावामध्ये आपलं प्रस्थ करतील. रणदिव्यांचं प्रस्थ म्हणजे आता सुमित्रा रणदिवे यांच्या विरुद्ध पार्वती रणदिवे असं प्रस्थ उभं करतील. तुम्हाला समजत नाहीये, सुमित्रा रणदिवे यांच्या मुलांना काही जमत नाही. सुमित्रा रणदिवे यांची मुलं नेभळट आहेत, त्यांना बिझनेसमधलं काही येत नाही, हेच दाखवण्यासाठी ऋषिकेश दादा हे करतायत. म्हणूनच त्यांनी ऑफिसमध्ये येत सारंगच्या अंगावरती हात उगारला, सारंगच्या थोबाडीत मारून त्याच्या गालावरती 3 बोटं उमटवली अख्ख्या पुऱ्या स्टाफ समोर. हे करायची काहीच गरज नव्हती, ते घरी येऊ शकले असते, पण ते कंपनीत गेले का? तर त्यांना या सगळ्यामध्ये कंपनीमध्येच आता हे सगळे वादविवाद करायचे होते. तुम्हाला समजत नाही आहे आई, तुम्ही खूप साधे आहात आणि या दोघांना काही पडलेलं नाही आहे. यांना या गावात राहायचं नाही आहे, यांना गावात राहायचं नाही, यांना इथून निघून जायचं आहे आणि यांना निघून जाऊन त्यांना तिकडे वकिली करायची आहे. त्यांना काय पडले गावातले वादविवाद. आता इकडे चिडले सुमित्रा सांगते, बास्कर अगं किती विष आहे तुझ्या मनामध्ये, अजून किती विष मनामध्ये ठेवून बसलेली आहेस. भास्कर ऐश्वर्या तुझं हे रूप बघून मी घाबरले. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या जानकी ऋषिकेशला जर या नांगराला नांगरल्यामुळे काही झालं तर तुला मी कधीच सोडणार नाही. ऋषिकेश माझा जीव आहे, जानकीवरती माझा राग आहे ही गोष्ट मला मान्य आहे, कारण जानकीने नानांना ढकललंय असं नानांनी सांगितलंय. जोपर्यंत नाना तोंडाने सांगत नाहीत की त्यांनी ढकललं नाही तोपर्यंत मी जानकीला माफ करणार नाही. पण ऋषिकेश ऋषिकेश माझा पहिला मुलगा होता, सावत्र का असेना, पण ऋषिकेशने मला आई बनवलंय, पहिल्यांदा ऋषिकेशने मला आई बनवलंय आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मी कधीही ऋषिकेशला सावत्र मानलं नाही. त्याने नातं तोडलं, पण मी त्याला भेटायला जाणार म्हणजे जाणार. तू माझ्या ऋषिकेशला आज जीवावरती उदार होऊन तिकडे पाठवलेला आहेस, मी माझ्या ऋषिकेशला वाचवणार. असं म्हणत आता इकडे लगेचच सुमित्रा जायला निघते. सुमित्रा सांगते, सौमित्र चल, जिथे आता या सगळ्यामध्ये माझी माझी जिथे आता जानकी आणि आता ऋषिकेश आहे त्या ठिकाणी मला घेऊन चल, मला आता इथे नाही थांबायचं, चल मला घेऊन. असं म्हटल्यावर ती सौमित्र म्हणतो, चल आई मी तुला घेऊन जातो. इकडे आता ऐश्वर्या म्हणायला लागते, ऐका थांबा. ऐश्वर्याच्या करते, जर ही बाई तिकडे गेली तर गावकऱ्यांना चेव येईल. म्हणजे आता सुमित्रा रणदिवेने सगळी नांगी टाकली आणि आपल्या सावत्र मुलाला ज्याला घराबाहेर काढले त्याला भेटायला आली. गावात एकच चर्चेला उधाण येईल. पण ऐश्वर्याचं न ऐकता सुमित्रा तोपर्यंत इकडे आता जानकी ऋषिकेशला पाहते. ऋषिकेश तोपर्यंत येतो. जानकीच्या खांद्यावरती असलेला नांगर तो आता आपल्या खांद्यावरती घेतो आणि जानकी, तू एकटी नाहीयेस, मी तुझ्या सोबत आहे. जानकी म्हणते, मला माहिती होतं ऋषिकेश की या सगळ्यामध्ये मी एकटी कधीच नव्हते आणि कधीच पडणार नव्हते. तुम्ही माझी साथ देणार ही गोष्ट मला माहिती होती. ज्याप्रमाणे शेतकरी शेतामध्ये बी लावतो ना, त्यावेळेला त्यातून सोनंच उगवेल हा त्याला जितका आत्मविश्वास असतो ना, तितकाच आत्मविश्वास मला सुद्धा होता की कितीही तुम्ही माझ्यावरती नाराज असलात तरी मला एकटीला सोडणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघंजण शेत नांगरणी करत असतात. सगळे गावकरी हळहळत असतात आणि सगळे गावकरी पाहत असतात. त्याच वेळेला तिकडे येतो सौमित्र. आता सुमित्राला सौमित्र तिकडे येतो आणि वहिनी, वहिनी बघ मी कोणाला आणले बघ. त्यावरती आता इकडे सगळेजण पाहायला लागतात. कधी नाही ते घडलेलं आश्चर्य घडत असतं, कारण रणदिव्यांच्या घरामधले वाद जगजाहीर झालेले असतात. रणदिव्यांच्या घरामध्ये आता फूट पडली आहे, भावाभावांच्या मध्ये फूट पडले, आईने आपल्या सावत्र मुलाला घराबाहेर काढले, अशा सगळीकडे न्यूज पसरलेल्या असताना सुमित्रा अचानकपणे ऋषिकेशला भेटायला येणं हे सगळ्यांसाठी आश्चर्यकारक असतं. सगळेजण त्या दिशेने पाहायला लागतात. त्यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, कितीही तुम्ही जरी सयाजी काका या सगळ्यामध्ये आमच्या जानकी वहिनीला एकटं पाडण्याचा प्रयत्न केलात ना, तरी आम्ही सगळे रणदिवे एकत्र आहोत. ज्या वेळेला बाहेरची व्यक्ती आमच्यावरती चालून येते ना, त्यावेळेला आम्ही एकजूट होतो. एक फक्त तुमची मुलगी जी रणदिव्यांच्या नावाला काळीमा लागलेली आहे ती या घरामध्ये आली ना आणि विखे पाटलांचं विष या घरात आलं. नाहीतर रणदिव्यांसारख्या सगळ्या गुण्या गोविंदाने राहणाऱ्या माणसांमध्ये एक विषारी बाईने फूट पाडली. पण माझी आई, माझी आई ही रणदिवेच आहे. थोड्या काळासाठी तुमच्या ऐश्वर्याने तिला भुलवलं असलं तरी माझ्या आईने या सगळ्यामध्ये आता मात्र स्वतःच्या मुलाला लागलेलं जखम पाहायला आलेली आहे. असं म्हणत तो आता सुमित्राकडे पाहतो. सुमित्रा रडत रडत आता ऋषिकेशकडे येत आणि आता ऋषी, ऋषी तुला लागलं का? आत्तापर्यंत आईवरती राग धरून बसलेला ऋषिकेश एकदम ढसाढसा लहान मुलासारखा रडायला लागतो. आई, आई तू आलीस, आई तू आलीस असं म्हणत तो आता आईच्या मायेमध्ये रडायला लागतो. आत्तापर्यंत सुमित्रा रणदिवे या नावाने हाक मारणारा ऋषिकेश आज कठीण प्रसंगाला आई त्याच्या मागे पाठीशी उभी आहे म्हटल्यावरती रडायला लागतो. मग सख्ख सावत्र सगळं अंतर मिटून जातं आणि आता ऋषिकेश आणि आई हे एकच नातं त्यांच्यामध्ये राहतं. आणि आता ऋषिकेश लहान मुलासारखा रडायला लागतो. त्यावरती जानकी सांगते, सयाजी काका आम्ही जिंकलंय, पण मी तुमचे किती आभार मानू सयाजी काका, कारण या सगळ्यामध्ये आम्ही पैस पण जिंकले आणि आमच्या आईंचं मन सुद्धा परत जिंकलेलं आहे. आमची आई आमच्यासाठी आल्या, हे आमच्यासाठी अगदी हिऱ्या मोत्यांपेक्षा कमी नाही आहे. सयाजी काका तुमचे आभार, तुम्ही आम्हाला हे चॅलेंज दिलत ना म्हणून हा दिवस आम्हाला उगवला. सौमित्र म्हणतो, बघितलं सयाजी काका, उद्यापासून आता इकडे सगळे शेतकरी आपला माल हा कोणत्याही दलाला मध्यस्थी करून नाही विकणार, तर ऋषिकेश दादा ज्याप्रमाणे सांगतील तसं बाजार भाव प्रमाणे बाजार माल मांडला जाणार असं म्हणत आता इकडे सयाजी पूर्णपणे हरलेले असतात. सयाजी काका म्हणतात, हे बघा, मी काही शब्द दिला होता पण लेखी करार केला होता, गावकरी पेटून टाका आणि बास झालं. सयाजीराव विखे पाटील, तुमची नाटकं बास करा. फायनली आता इकडे ऋषिकेश आणि सुमित्रा यांच्यामधला वादविवाद मिटलाय. सौमित्रा आणि जानकीने खूप मोठं काम केलंय आणि इथून मालिका आता एका नवीन वळणावरती आली. आता यापुढे मालिकेमध्ये काय घडणार? खरंच सुमित्रा आता या दोघांना घरात घेऊन येण्यासाठी प्रयत्न करणार की पुन्हा ऐश्वर्याच्या याच्यामध्ये भुलणार, हे येणाऱ्या भागातच.